मित्रांनो नमस्कार, baban borde YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि फेसबुकवर फेसबुक पेजवर पण. आज आपण गयाला जाणार आहे. गयाचा जो इतिहास आहे, म्हणजे गया हे जे खूप मोठं ऐतिहासिक शहर आहे, तर आपण त्या शहरामध्ये जाणार आहे आज. पण मग जाण्या अगोदर थोडासा त्याचा इतिहास जो आहे तो जाणून घेऊ. त्याचा इतिहास असा आहे की गया हे शहर मगध साम्राज्यामध्ये होतं, बिहारच्या, म्हणजे मगध साम्राज्य, मगध नाव होतं त्या गयाचं असं स्थानिक लोक सांगतात आणि वाचण्यात पण आलेलं थोडं बहुत. तर मग त्या मगध साम्राज्यामध्ये एक Gayasur नावाचा राक्षस होता खूप मोठा. म्हणजे त्याचं इथलं मोठं पुण्य होतं की देव पण एक काळी भयभीत झाले होते त्याच्याविषयी, कारण की त्याचा असा स्पर्श मात्रानं लोकांना स्वर्गप्राप्ती होऊन जायची, किती पण पाप असू द्या. मग लोकांना विचार केला की बा म्हणजे याला स्पर्श करून आपल्याला स्वर्गप्राप्ती होती, पाप खूप वाढलं, कारण की तो एकटाच पुण्यवान होता, खूप देवाचा खूप मोठा भक्त होता. मग असं असताना दिवसेंदिवस वाढत गेले. मग एक काळ असा झाला की नरक पूर्ण खाली होऊन गेला, फक्त म्हणजे स्वर्ग फुल होऊन गेला एकदम. मग देवायला पण चिंता वाटू लागली की बा मग आता हिला अवघड काम झालं इथं, कारण की मग देव सगळे विचार केला, देव गेले ब्रह्माकडं आणि काय चाललं म्हणे असं आहे. मग ब्रह्मा म्हणे बा हे तर आपल्याच्या डोक्यावरची केस आहे, चला म्हणे विष्णू भगवंताकडे जाऊ आपण. मग गेले सगळे विष्णूकडं. विष्णू म्हणे ठीक आहे. विष्णू सगळ्याला माहीत होतं हे काम फक्त विष्णू भगवंतच करू शकतो, कारण की आतापर्यंत जे पण अवतार वगैरे जे पण कार्य केलेले सगळे त्यानंच केलेले. मग असं असताना गेले विष्णूकडं. विष्णूकडं बघितल्यानंतर मग त्यांना असं वाटलं की बा आता काय करावं. मग विष्णूना विचार केला आता काहीतरी करावं लागेल. मग करावं लागेल, विष्णूना विचार केला, विष्णू गेला त्याच्याकडं ब्राह्मणाच्या वेशामध्ये, म्हणे मला आहे ना तुझं शरीर पाहिजे. म्हणे कशाला? म्हणे मला यज्ञ करायचा आहे. ठीक आहे म्हणे करा, सौभाग्य आहे म्हणे, म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतो म्हणे की मला माझं शरीर तुमच्या कामी येत आहे. मग दिलं. त्याचं शरीर एवढं लंब होतं, पाच कोस दूर होतं असं, म्हणजे लांबी रुंदी. तर झोपला, त्याच्या शरीरावर चालला मग यज्ञ. यज्ञ खूप मोठा यज्ञ. यज्ञ चालू असताना त्याला खूप मरणाकांत त्रास होऊ लागला. मग शेवटी तो मरणाच्या स्थितीत आला आणि मग विष्णू म्हणायला लागला, आता मी तर काही जगत नाही म्हणे, पण मला तीन वरदान पाहिजे. दिले म्हणे, माग म्हणे पटकन.
तो म्हणे हे जे शहर आहे गया, मगध म्हणजे गया म्हणजे माझ्या नावानं पाहिजे Gayasur, म्हणजे गयाच्या नावानं, म्हणजे माझ्या नावानं गया दिलं दिलं म्हणे. दुसरं आणि मला दररोज इथे एक लाश पाहिजे खायला, पण मग जी लाश मी खाईन त्याला मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे, तो स्वर्गात गेला पाहिजे, दिलं ते पण. आणि तिसरं म्हणे इथं जो पण फाल्गु नदीत आंघोळ करून इथं जो पण पितृपक्ष पितृमध्ये पित्रांना जेवू घालन त्यांना पण पितृ जेवले पाहिजे म्हणे, आणि त्यांना पण मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे, मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे म्हणे, दिलं ते पण. मग त्याच्यानंतर त्या सिटीचं नाव तर त्या शहराचं नाव जे झालं ते झालं गया. आणि बाकी दोन्ही वरदान तर अजून पण चालू आहे, कारण की जे पाच कोसामधले जे पण कोणी मृतदेह म्हणजे मृत पावतं त्याचा मृतदेह तिथं आणून तिथं आणून जाळतं आणि त्याला मोक्ष प्राप्ती पण होती, अशी आख्यायिका आहे. म्हणून लोक दुरून दुरून मृतदेह कुठं वारलं इथं आसपासच्या याच्यात पाच पन्नास किलोमीटरमध्ये सगळे तिथंच घेऊन येतात, ट्रॅक्टरमध्ये आणतं कोणी, कोण्या वेगळ्या वेगळ्या गाड्यामध्ये आणतं. आणि ते तिथं स्मशानभूमी खूप मोठी नदीच्या किनाऱ्यावर, आणि तिथंच पितरांना पण जेव घालण्याची प्रथा आहे आत्म बाहेर फाल्गु नदीच्या किनाऱ्यावर. हा जो इतिहास आहे तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी Baban Borde या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. फेसबुकला असाल तर फेसबुकला, इन्स्टाला आणि यूट्यूबला. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. रामकृष्ण हरी.